श्रोतेहो, वन्यजीव सप्ताहानिमित्त विशेष मुलाखतींवर आधारित कार्यक्रम ऐका. या कार्यक्रमाचं लेखन केलं आहे भैयालाल टेकाम यांनी, निवेदन अवंती मोरे यांचं आहे. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम. वन्यजीव आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी निसर्ग आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. निसर्गामधील प्राणी, पक्षी, दुर्मिळ जैवविविधता, विविध प्रकारच्या वनस्पती, मोठमोठ्या झाडांपासून ते लहान लहान सुंदर वेलींपर्यंत ही सगळीच वनसंपदा आपल्यासाठी, संपूर्ण सजीव सृष्टीसाठी आणि मानव कल्याणासाठी महत्त्वाची आहे. खरं तर पर्यावरणाच्या संतुलनासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या जल, जमीन, अग्नी, वायू आणि आकाश आपल्यासाठी, सजीव सृष्टीसाठी, पक्षी प्राण्यांसाठी महत्त्वाचे आहेत. या पाच घटकांवर आपलं संपूर्ण जीवन अवलंबून आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असंही म्हणतात, जमीन आत्मा तर पाणी परमात्मा आहे आणि बाकीचेही घटक आपले जीव की प्राण आहेत. आणि म्हणूनच या पर्यावरणाच्या संतुलनासाठी आपली सजीव सृष्टी आणि आपलं जीवन एकमेकास पूरक आहेत. निसर्गामधील सजीव सृष्टीसाठी, पर्यावरणाच्या संतुलनासाठी जंगलं आपल्यासाठी फार महत्त्वाची आहेत. निसर्गामधील जंगलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जंगलामध्ये अधिवास करणाऱ्या विविध प्रकारातील वनस्पती, पक्षी, प्राणी, लहान लहान सरपटणारे प्राणी, विविध प्रकारातील वनस्पती, मोठमोठी झाडे, वेली मानवाच्या दृष्टीनं आणि निसर्गाच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहेत. लहान लहान जीवित घटकांपासून ते दुर्मिळ जैव घटकांसाठी जंगलं आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत, हे आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे. हे सगळं सांगण्याचं कारण की आपल्या भारतात, महाराष्ट्रात आणि आपल्या अमरावती जिल्ह्यात वन्य प्राणी सप्ताह साजरा केला जात आहे. जंगलं आणि वन्यजीव याविषयी गवत संशोधक डॉक्टर गजानन मुरतकर यांनी आम्हाला माहिती दिली ती अशी.
जंगल जंगले जर असतील आपले तर जंगलामधील वन्यजीव असतील आणि जंगलामध्ये गवत जर असेल तर वन्यजीवांचा जो अधिवास आहे, अधिवास म्हणजे काय की ज्या ठिकाणी वन्य प्राणी राहतात. उदाहरणार्थ जर विचार केला आपण तर स्पॉटेड डिअर, ज्याला आपण चितळ म्हणतो. जंगल आणि अन्न, आणि अन्न कोण तयार करणार? अन्न आपल्या जंगलातूनच आपल्याला मिळतं, गवताच्या माध्यमातून. जंगली फलाहारी वृक्ष, आवळा, हिरडा, जांभूळ, त्याच्यानंतर जेवढे काही जंगली फलाहारी वृक्ष आहेत, त्याच्यानंतर आपल्या जंगलामध्ये असणारे जेवढे वन्यजीव आहेत, या वन्यजीवामध्ये असणारे जे वन्य प्राणी असतात ते वन्य प्राणी दोन भागामध्ये विभागले जातात, वने, वन्यजीव आणि कुरण. कुरण जर असतील तर वन्यजीव असतील. वनस्पतींचं मातीसोबत आणि रसायनासोबत, मिनरलसोबत आणि पुनर्निर्माण. पुनर्निर्माण कोण करतं? तुम्ही आम्ही नाही करू शकत. पुनर्निर्माण करणारे कोण आहेत? मुंग्या. मुंग्यांचा सिंहाचा वाटा आहे जंगलाच्या निर्मितीमध्ये. फुलपाखरं, मधुमक्षिका. मधुमक्षिका ह्या आपल्या जंगलाच्या महत्त्वपूर्ण अंग आहे की ज्याच्यातनं जंगलाचं पुनरुत्पादन, पुनर्निर्माण होण्यासाठी खूप महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे. आणि ऊर्जा, जंगलातनं आपल्याला जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा सौर ऊर्जेच्या माध्यमातनं जंगल रासायनिक ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर करतं आणि मग ती ऊर्जा आपण मनुष्य प्राणी असो, वन्यजीव असो किंवा आपली जी परिसंस्था आहे त्या परिसंस्थेमध्ये जो एनर्जी फ्लो इन इकोसिस्टीम ज्याला आपण म्हणतो, एनर्जी फ्लो इन इकोसिस्टीम करण्यासाठी जंगलाचा महत्त्वाचा वाटा आहे याच्यामध्ये. ए जी टान्सले नावाच्या शास्त्रज्ञांनी या जगामध्ये या भूतलावरती जेवढे काही सजीव वनस्पती आहेत आणि एकोप्याने राहतात त्याला आपण परिसंस्था म्हणतो. मग गवत, माती, मातीवरती असणारे वार्षिक बहुवार्षिक गवत प्रजाती, खाद्य अखाद्य गवत प्रजाती, मुलायम गवत प्रजाती, प्लस याच्यासोबत वाढणाऱ्या रान शेंगवर्गीय वनस्पती ह्या आपल्या जंगलाला प्रोटीन्स देण्याचं काम करतात, आपल्या जंगलातल्या मातीची उत्पादकता वाढवण्याचं काम करतात. मातीमध्ये असणारे जेवढे जीवाणू आहेत ज्याला आपण मायक्रो हॅबिटॅट्स म्हणतो की जे डोळ्यानं पाहत नाही आपण कधी, वन विभागही कधी पाहत नाही, क्षेत्रीय कर्मचारी कधीच पाहत नाही, गावकरी कधीच पाहत नाही, शेतकरी कधीच पाहत नाही, पण मातीमध्ये असणारे जे जीवाणू आहेत त्या जीवाणूंचा अधिवास वन विभागासाठी जर आपण कुरण विकास केलं तर आपण त्यांना वन्यजीवाच्या अधिवास व्यवस्थापनासाठी करावयाचे कुरण विकास म्हणूया. जंगले जर असतील आपले तर जंगलामधील वन्यजीव असतील आणि जंगलामध्ये गवत जर असेल तर वन्यजीवांचा जो अधिवास आहे, अधिवास म्हणजे काय की ज्या ठिकाणी वन्य प्राणी राहतात, स्पॉटेड डिअर ज्याला आपण चितळ म्हणतो, जंगल आणि अन्न. आणि अन्न कोण तयार करणार? अन्न आपल्या जंगलातूनच आपल्याला मिळतं गवताच्या माध्यमात. जंगली फलाहारी वृक्ष, आवळा, हिरडा, जांभूळ, त्याच्यानंतर जेवढे काही जंगली फलाहारी वृक्ष आहेत, त्याच्यानंतर आपल्या जंगलामध्ये असणारे जेवढे वन्यजीव आहेत या वन्यजीवामध्ये असणारे जे वन्य प्राणी असतात ते वन्य प्राणी दोन भागामध्ये विभागले जातात.
जंगलं आपल्यासाठी फार महत्त्वाची आहेच. जंगलामध्ये वास्तव्य करणाऱ्या, ज्यांचा सुरुवातीपासूनच निसर्गामध्ये अधिवास आहे, अशा विविध प्रकारातील प्राणी, पक्षी, झाडं, वेली, गवत यांचाही सांभाळ होणं गरजेचं आहे. आपल्याला माहीतच आहे की आपल्या भारतात, महाराष्ट्रात आणि अमरावती जिल्ह्यात आपल्या आजूबाजूलाही जंगलांमध्ये, निसर्गामध्ये असणाऱ्या या सर्वच जीवित जैविक घटकांच्या संख्यांमध्ये दिवसेंदिवस घट होत आहे. पक्षी, प्राणी आणि दुर्मिळ जैवविविधतेची सर्रास शिकार केली जात आहे. आपल्या भौतिक सुखासाठी, चैनीसाठी, सुखसोयीसाठी, हव्यासापोटी मोठमोठ्या झाडांची कत्तल केली जात आहे. जंगलांचं प्रमाण, झाडांचं प्रमाण कमी कमी होत असल्यानं गवत, कुरण कमी होत आहे. काही ठिकाणी तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि याचा थेट परिणाम वन्य प्राणी, वनस्पती, विविध जैविक घटक आणि जैवविविधतेवर होत आहे. वन्यजीव आणि वनसंपदा याविषयी सांगताना वन्यजीव अभ्यासक यादव तरटे सांगत आहेत.
वन्य प्राण्यांच्या गरजा मर्यादित आहे आणि माणसाच्या अमर्याद गरजा आहे आणि दिसेल ते पकडणं, दिसेल ते खाणं अशी जी प्रवृत्ती फार घातक आहे. आणि गेल्या काही वर्षांमध्ये शिकारीचं जे काही प्रमाण आहे ते कमी झालं, परंतु तुलनेनं आजही शिकार आहे. म्हणजे वाघांची शिकार होते, बिबट्यांची शिकार होते, त्यांची वाघनखं असतील, कातडी असतील, इतर हरणांची शिकार होते, घोरपडीची शिकार होते, पक्ष्यांची शिकार होते. तित्र वाटरं आपल्याला अजूनही बाजारामध्ये विक्रीस आपल्याला दिसतात. तर वनविभाग आपल्या स्तरावर प्रयत्न करत आहे. वनविभागाच्या स्पेशल त्या ठिकाणी यंत्रणा आहे, व्हिजिलन्स नावाचं एक त्यांचं डिपार्टमेंट आहे, शिकार प्रतिबंधक दल आहे, वाईल्ड लाईफ क्राईम सेल आहे आणि स्पेशल वनपरिक्षेत्र अधिकारी या दर्जाच्या अधिकाऱ्याला ती जबाबदारी दिली आहे. आणि आता एकोणीस सव्वीस महाफॉरेस्टनी हेल्पलाईन देखील सुरू केली. परंतु आज आपल्यासमोरचं खूप मोठं हे एक आव्हान आहे.
पर्यावरणाच्या संवर्धनासाठी प्रत्येक जीवित घटक महत्त्वाचे आहेत. यात पक्षी, प्राणी, वनस्पती, गवताची कुरणं, गवत हेही घटक या वन्य प्राण्यांसाठी उपजीविका करण्यासाठी, जीवन जगण्यासाठी एकमेकांवर अवलंबून असतात आणि जंगलांमधील वन्य प्राणी निसर्गाच्या परिसंस्थेनुसार जीवन जगत असतात. परिसंस्थेतील प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे. साधं गवत जरी आपण घेतलं तरी गवतावर उपजीविका करणारे ससा, हरण, सांबर हे प्राणी आहेत आणि याच लहान वन्य प्राण्यांवर मोठे वन्य प्राणी आपली उपजीविका करत असतात आणि म्हणून ही परिसंस्था प्राणी आणि वन्यजीवांसाठी महत्त्वाची आहे. अशा या महत्त्वाच्या अन्नसाखळीला जपणं महत्त्वाचं, त्याचंही संरक्षण आणि संवर्धन होणं गरजेचं आहे. निसर्गामधील जीवित अन्नसाखळीला निसर्गासाठी, सजीव सृष्टीसाठी आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी परिसंस्था आणि अन्नसाखळी महत्त्वाची आहे.
मानव वन्य प्राणी संघर्ष याविषयी सांगताना वन्यजीव अभ्यासक यादव तरटे सांगत आहेत.
मी आदिवासी भागांमध्ये जातो किंवा ग्रामीण भागामध्ये जातो, वाघाची पूजा केली जाते. फक्त भारतातच नाही तर इतर ठिकाणी देखील. मग याचं गणित काय आहे? एक ऑब्झर्वेशन असं आहे, एक माझा अभ्यास असा आहे की ज्या ज्या ठिकाणी वाघ आहे त्या त्या ठिकाणी जंगलं आज टिकून आहेत. ज्या ज्या ठिकाणी जंगलं टिकून आहेत तिथल्या तिथल्या नद्या टिकून आहेत. ज्या ज्या ठिकाणच्या नद्या टिकून आहेत त्या नद्यांचं पाणी टिकून आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पाणी टिकून आहे तिथे तिथे माणसं टिकून आहे. जिथला जिथला वाघ संपला तिथली जंगलं संपली, तिथल्या नद्या संपल्या आणि तिथलीच देखील व्यवस्था देखील धोक्यात आली. कारण जंगल नदी की माँ है असं आपण ज्या वेळेला म्हणतो, कारण वाघ जंगलाचं रक्षण करतो आणि जंगल पाण्याचं रक्षण करतो. संघर्ष का होतो? तर जंगलामध्ये आपण रानमेवा, मोहफुले, तेंदूपाने गोळा करायला जातो. वर्षभर लागणाऱ्या इंधनासाठी जंगलात आपण प्रवेश करतो. अवैध शिकार, बांबू तोडतो आपण. अवैध वृक्षतोड, गुरे चराई, विनापरवाना जंगलात प्रवेश करतो. आदिवास अवनती, विकास प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहेत. वेगवेगळे रस्ते, वेगवेगळे प्रोजेक्ट ज्या तिथे त्यांना जंगलात, त्याचबरोबर गावालगत अस्वच्छता, घाण उकिरडे, की जिथे जिथे घाण उकिरडे आहेत ते घाण उकिरड्याच्या ठिकाणी कुत्रे डुकरं येतात आणि ते कुत्रं डुकरं खायला तिथं बिबटे येतात, म्हणून बिबट्याचा आणि आपला संपर्क येतो. जर गावामध्ये जर स्वच्छता ठेवली तर वन्य प्राणी गावामध्ये फटकणार नाही, हे हे देखील एक महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मोकाट व पाळीव जनावरं सहज उपलब्ध होते त्या प्राण्यांना. मनुष्याच्या हालचाली त्याला प्राण्यासारख्या वाटतात. वन विभागाची परवानगी घ्यावी. बिबट्याच्या अधिवासात वृक्षतोड, शिकार अवैध प्रवेश करू नये. पाळीव प्राणी बंदिस्त गोट्यात ठेवावे. हे तर स्टॉल फिडिंग नावाची एक कन्सेप्ट खूप चांगली मेळघाटामध्ये वन विभागानं राबवली होती की जे दुभत्या गायी आहेत किंवा ज्या गायी आहेत त्या गायींना विशिष्ट एक जंगलाचा भाग राखीव करून तिथे कुरण विकास करायचं आणि ते कुरण विकास करून तिथला गवत कापून आणायचं आणि गोठ्यातच गायीला चारायचं. ते आणि वाघ तर विषय आहेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना घटनेचा आर्टिकल फिफ्टी वन ए कलमामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की या देशाच्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की या देशाच्या नैसर्गिक साधन संपत्तीचं रक्षण करणे, इथल्या जंगलाचं, इथल्या वाघ्यांचं, इथल्या किड्या मुंग्यांचं रक्षण करणे, संवर्धन करणे, संरक्षण करणे हे या देशाच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे ही आपण जबाबदारीची भूमिका समजून घेतली पाहिजे. अहो, मुक्या प्राण्यांना भावना नाही, मन नाही, आपल्याला तरी भावना आहे. त्याच्यामुळे या प्रश्नांकडे स्वतःचा प्रश्न म्हणून बघा. हे काही वनविभाग किंवा महाराष्ट्र शासन तुमच्या पाठीशी आहेच.
आपल्या भारतात, महाराष्ट्रात आणि आपल्या अमरावती जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर विविध प्रकारातील पक्षी आणि प्राण्यांचं अभयारण्य आहे.
अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरा या तालुक्यात वसलेला मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा आपल्यापैकी बऱ्याच जणांना परिचित आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरा या तालुक्यातील सातपुडा डोंगराच्या परिसरात वसलेला मेळघाट व्याघ्र प्रकल्प वन्यजीवांचं वैभवस्थान आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा सुंदर अशा पर्वतरांगात खोल खोल दऱ्यात उंच उंच डोंगरातून वाहणाऱ्या विविध नद्या अशा या विस्तीर्ण पर्वत, घनदाट जंगल, डोंगरातून वाहणाऱ्या नद्या, रंगीबेरंगी फुलेवेली, सुंदर असा वैभव लाभलेला मेळघाट. या परिसरात मुक्तपणे संचार करणारे वाघ, बिबट्या, अस्वल, रानडुक्कर, नीलगाय, सांबर, चितळ, रानगवा, विविध प्रकारातील पक्षी, दुर्मिळ वनस्पती, जैवविविधता हा संपूर्ण मौल्यवान साठा आणि या संपूर्ण जीवित घटकांचा अधिवास याच परिसरात आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरा या तालुक्यातील परिसरात वसलेल्या मेळघाट व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्राची आणि अमरावती जिल्ह्याची शान आहे. एकीकडे थंड हवेचं ठिकाण म्हणून परिचित असलेल्या चिखलदरा आणि याच परिसरात वसलेला मेळघाट व्याघ्र प्रकल्प पर्यटन करण्यासाठी पर्यटकांचं आवडीचं ठिकाण आहे. मेळघाटमधील वने आणि वन्यजीव याविषयी सांगताना वन्यजीव अभ्यासक यादव तरटे म्हणताहेत,
पर्यटनाच्या दृष्टीनं, वन्यजीवनाच्या दृष्टीनं अमरावती समृद्ध आहे असं मला वाटते. अमरावतीमध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे, नजीकचं पोहरा मालखेडचं जंगल आहे आणि अमरावती जिल्ह्यातलं आता एक अभयारण्य होणार आहे, महेंद्री अभयारण्य. ते दे ते दृष्टीने त्या देखील दृष्टीनं महत्त्वाचं आहे. अमरावतीच्या शहर लागताच एक किलोमीटर पण अंतर नसेल इतक्या जवळवर पोहरा मालखेड राखीव जंगल आहे. तुम्ही परतवाडा क्रॉस केलं तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे आणि मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. तीन चार हजार स्क्वेअर फूट स्क्वेअर किलोमीटरचं जंगल आहे आणि विस्तीर्ण अशा पद्धतीचं आहे. तर पर्यटकांना तिथं आता अलीकडच्या काळामध्ये सोय सुख सुविधा देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पचं व्यवस्थापन त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी आता हत्ती सफारी असेल, निसर्ग सफारी असेल, पदभ्रमणाचं हे असेल किंवा कायाकिंग असेल, अशा वेगवेगळ्या सुविधा वेग मेळघाट व्याघ्र प्रकल्पाने त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. राहण्याची देखील चांगली सोय आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आता रेस्ट हाऊसचं रिनोव्हेशन मेळघाट व्याघ्र प्रकल्पाने केलं, चांगल्या सुखसुविधा तिथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी पर्यटकांना जाऊन वन्य प्राण्यांचं दर्शन होऊ शकतं. त्या ठिकाणी वाघाचं दर्शन झालं, नरनाळा अभयारण्यामध्ये बिबट्याचं दर्शन झालं. आता समाज माध्यमांवर तसे मेसेज येतात, आमचे जे काही वनमार्गदर्शक असतात किंवा वनपरिक्षेत्र अधिकारी, फॉरेस्ट गार्ड जे असतात ते अपडेट करत असतात सतत काही वेगवेगळ्या ग्रुप्सवर किंवा फेसबुकवर. तर गेल्या काही वर्षांमध्ये पर्यटनाची उत्तम संधी आहे.
सो नागरिकांना मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये जाता येईल, पोहरा मालखेडच्या जंगलामध्ये देखील वनविभागाची परवानगी घेऊन जाता येईल, महेंद्रीच्या जंगलामध्ये देखील जाता येईल. तर मला असं वाटतं की या दृष्टीनं अमरावतीकर नशीबवान आहेत की आपल्याला सहज जंगलामध्ये जाता येतं आणि पर्यटन करता येतं. आणि आता मान्सूनचा काळ आहे, त्या ठिकाणी चांगले धबधबे आहेत, ग्रीनरी आहे, धुकं आहे. चिखलदऱ्यामध्ये जाऊन दाट धुक्यात हरवून जाऊन आपण आपला आनंद साजरा करू शकतो. तर या दृष्टीनं आपण नशीबवान आहोत असं मला वाटतं.
मेळघाटमधील सजीव सृष्टी, वन्यजीव संपदा आणि जैवविविधता दिवसेंदिवस कमी कमी होत आहे. हे संपूर्ण घटक आपल्यासाठी, पर्यावरणासाठी महत्त्वाचे आहेत आणि म्हणून या वन्यजीवांचं, जीवित घटकांचं, प्राणी पक्ष्यांची माहिती जनमानसात वन्यजीवांचं महत्त्व पटवून देणं महत्त्वाचं आहे. वन्यजीवांची, प्राण्यांची होणारी शिकार थांबवण्यासाठी जंगलांमध्ये वास्तव्य करणाऱ्या, जंगलांच्या शेजारी राहणाऱ्या आणि इतर शहरवासियांना प्राण्यांविषयी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी निर्माण करण्यासाठी जनजागृती, प्रचार प्रसार करावा लागणार आहे. तेव्हा आपणही निसर्गाचं देणं लागतो ही भूमिका प्रत्येकाने ठेवून लोकसहभाग वाढवणं गरजेचं आहे. वनविभाग अमरावती आणि व्याघ्र प्रकल्प वन्यजीव सप्ताहाच्या निमित्तानं विविध प्रकल्प योजना आणि उपक्रम राबवत आहेत. वन, वन्यजीव, वन्यसंपदा आणि जंगलात रहिवास करणाऱ्या नागरिकांना वन्यजीवांचा सांभाळ करावा लागणार आहे. वन्यजीवांना निसर्गामध्ये मुक्तपणे संचार करण्यासाठी सहकार्याची भावना जनमानसात निर्माण करावी लागेल. खरंच पर्यावरणाच्या संतुलनासाठी निसर्गामध्ये असणाऱ्या सजीव सृष्टीला, वन्यजीवांना वाचवणं, त्यांचा सांभाळ करणं हीच आपली प्रमुख भूमिका असणार आहे. निसर्ग, पर्यावरण, सजीव सृष्टी वेळोवेळी आपल्याला इशाराही देत असतात आणि सांगतही असतात, आम्हाला वाचवा. या निसर्गामधील, जंगलामधील वन्यजीव आणि वन्य प्राण्यांना मुक्तपणे संचार करू देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. वनविभाग, सामाजिक वनीकरण, शासनाच्या विविध संस्था आणि स्वयंसेवी संस्थाही आपापल्या परीनं या सर्वच कार्यात सहभाग देत आहेत. चला तर आपल्या सर्वांच्या भल्यासाठी आपण पर्यावरणाच्या संतुलनासाठी आणि विशेष म्हणजे वन्य प्राणी आणि वन्यजीवांसाठी त्यांना आधार देऊया, त्यांचा सांभाळ करूया. तेव्हा निसर्ग पर्यटनाच्या रूपानं वन्य प्राणी सप्ताहाच्या निमित्तानं आपण संकल्प करूयात. तुम्हीही जगा आणि आम्हालाही जगू द्या.
श्रोतेहो, आत्ताच आपण वन्यजीव सप्ताहानिमित्त मुलाखतींवर आधारित विशेष कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमाचं लेखन केलं होतं भैयालाल टेकाम यांनी, निवेदन अवंती मोरे यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.